गाडी सुटली बघा, पायथ्यावरून लक्ष द्या. बिंजोरची सुंदर अशी गाडी पळते आजच्या मैदानामध्ये.
समोरची प्रेक्षक जरा सावध चित्ता धावा बघा कशी सुंदर गाडी पळतीये.
कोण होतं बिंजोरचा मानकरी? इकडे शिवराज पळतोय, तिकडे बघा राणा पळतोय.
सुंदर आहे लढत. लक्ष्या आणि रानाचा अखेर निर्वाद वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये.
अहो ती रिक्षा.
सुंदर गाडी पळली बघा आजच्या गावदेवी प्रसन्न गोपाल बाबा महाराज म्हात्रे चिंचपाडा कल्याणकर आणि त्याच्यासोबत पाहिले मैदानाच्या आतमध्ये कैलासवासी परशुराम नारायण भोईर शिलगावकरांचा राणा बिंजोरचे गोदालाचे मानकरी. आपलं अभिनंदन गोपाल बाबा महाराज म्हात्रे चिंचपाडा कल्याण, सागर म्हात्रे, साई म्हात्रे, सचिन म्हात्रे आणि गावदेवी लक्ष ग्रुप चिंचपाडा कल्याण आणि आमचे महेश शेठ भोईर राणा बैलाचे मालक.
चिट्ट्या काढून टाका.
हा चला लकी ड्रॉच्या चिठ्ठ्या काढून घ्या.
अहो लक्की ड्रॉ चिट्ट्या काढून टाका ड्रायव्हरच्या आणि ते सुट्टी काढून टाका.
चिठ्ठी जितूला माहिती तुझं बघ, जितूला विचार काय ते.
या कोणच्या?